नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी निगडीकर संतोष या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची एक खास व्हिडिओ आहे, म्हणजे आजचा फिरायला जायचा दौरा आहे इकडं खोप्यातच सहज. तर चाललो आहे इकडं काहीतरी रानमेवा शोधायला, तर बघूया काय भेटते काय. तर व्हिडिओमध्ये मी दाखवतो काय नाही काहीतरी. तर तर जस्ट चाललो आता रस्त्याला, खोप्यात जायचा प्लॅन आहे. तर चला तर मग पुढचा मी दाखवतो. गवारी जाते आता आम्ही बकऱ्या घेऊन. आज बकऱ्यांचा डवरा आहे आज. चला येते आणखी बकऱ्या. या छोटं गवारी आणि हे मोठं गवारी. आता डायरेक्ट खोप्याच्या साईडला जातोय. हिरवा हिरवा आहे हो सर्व. लोकेशन बघा एकदम मस्त, एकदम हिरवा हिरवा गार एकदम. येतील त्या. चले बघा पूर्ण ग्रीन ग्रीन आहे. आता पुढं पुढं रस्त्याला चाललो आहे. आता आम्ही जस्ट अर्ध्या रस्त्याला आले हो. जाय आता कुठं धावत धावत. संध्याकाळचं एकदम लोकेशन बघा एकदम कसले एकदम भारी आहे एकदम. या साईडला एकदम पूर्ण हिरवा हिरवा. गावारी गेलत पुढं.
आम्ही आलो आता सोंडकर.
डागत आला होता, डागत डाग चारतो.
आलो.
हा बघा एकदम इकडे हिरवा हिरवा गार एकदम खाजन तरी जाते हो पुढं आता. चले. हा बारका गवारी हातात काठी घेऊन आहे. सपाट जागेवरती एकदम आले हो मी आता. बघा लोकेशन एकदम भारी आहे बघा. इकडून पूर्ण गाव पण दिसतं एकदम मस्त. खादनझरी साईडला जाते हो मी. इकडे एकदम वरच्या साईडला आले हो. चल चल, असं मोठं गवारे गेलं पुढं. बघा रे, बसून जा त्याच्यावर. हा चाल्या मरल बसला असतं. हा जाते आता आतमध्ये शिरले कंपाऊंडामध्ये.
हा, इथं आंब्याचं झाड आहे.
हे बघा संध्याकाळचं एकदम वातावरण एकदम भारी असते एकदम. ऊन पण काही जास्त लागत नाही संध्याकाळचं. मेलेला ऊन. हा मेलेला ऊन नाही संध्याकाळचा. बकऱ्या बकऱ्या पण एकदम जोमात चढतायत. त्याच्या डोक्यात काहीतरी आहे वाटतं. नाही बकरीला पाला घालतायत. बोंडीचा झाड आहे कसं पुसरी.
आसान्याचा झाड, आसान्याचा.
हा आसान्याचा झाड बकरीला खाया घालतायत. वरती चला ना त्यापेक्षा.
आले आता आम्ही वरच्या साईडला आले हो. बघा इकडे एकदम मस्त, एकदम संध्याकाळचं वातावरण एकदम मस्त असतं. ऊन नाही काय नाही जास्त. आता घरच्या रस्त्याला जायची बहुतेक सुरुवात झाली. वरच्या सपाटावरती आले होता आम्ही. हा बघा इथनं गाव एकदम क्लिअर दिसतं. खाली जांभळ आहे म्हणून गवारी दबलत हे ग बांधावर बसलं दोघं जण गवारी. गवारींना विचारूया, गवारी काय बघताव? हो गवारी काय बघता?
अरे मॅच बघतोय,
मॅच बघताव?
मॅच बघतोय मॅच.
मॅच बघायला आलो का बकऱ्या सांभाळायला आलो?
चारशे तीन रन झाले.
आता खालच्या साईडला उतरते आम्ही. तो रस्ता कुठून आहे जायला? हो रस्ता कुठून आहे जायला? आता इथूनच शेतात उतरू घरी जायला. आमचा खोपा बघा एकदम. या साईडला गाव आहे, इकडं सर्व खाडीपट्टा बघा. आणि आता संध्याकाळचं वाजले सहा वाजलेत. एकदम शांत वातावरण बघा, ना ऊन ना हवा. संध्याकाळच्या टायमाला एकदम सुमसाम झालाय. चल तर शेतात उतरते हो घरात जायला. हो हो चल इकडे, चल इकडे, चल इकडे, चल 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 इकडे. येत नाही ती. चले हेना घे, हेना घे, हेना घे, बकऱ्याना घे. ही का वराटताय? हिला हिला पगे. घरात जायला निघाले होता तर हिला घे, चल या या हिला घे रस्त्याला घे, ती येणार नाही, ते येणार नाही. रस्त्याला घे. का थांब आता उतरतो शेतात. घे तिला घे. अरे यार. चल पहिले. अरे येत नाही ती. चल. ए, ह्या ह्या दोन राहिले त्या माती वयला जातील नाही का पाण्याला जातील यारा. हे असं येर गावारी. हा. सीधा घरी जाते हो. ए, हिला पण घे. तर मित्रांनो, आजचा दौरा फिरायचा होता. आणखीन काही बोरं वगैरे बघायची होती पण काही भेटली नाही. पण असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट जरूर करा. आणि लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. या व्हिडिओमध्ये इथे सर्वांना बाय बाय.